तर डोनाल्ड ट्रम्प हे पुन्हा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर भारताला फायदा होणार की फटका बसणार, फार जगभरामधील समीकरणं कशी बदलणार, बघूयात याबाबतचा हा खास report.
Make America great again असा नारा देणारे डोनाल्ड ट्रम्प पुन्हा एकदा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झालेत. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या निवडणुकीत ट्रम्प यांना दणदणीत विजय मिळालाय. या दिमाखदार यशानंतर ते दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष पदाची शपथ घेणार आहेत. अमेरिकन नागरिकांसह भारतीय वंशाच्या लोकांनीही ट्रम्प यांच्या पारड्यात घसघशीत मतदान केलंय. मात्र त्या बदल्यात भारतीय वंशांच्या नागरिकांना काय रिटर्न्स गिफ्ट मिळणार? ट्रम्प यांची राष्ट्राध्यक्ष पदाची दुसरी कारकीर्द भारतासाठी किती फायदेशीर असणार आहे याची उत्सुकता सगळ्यांनाच आहे. आपल्या बिनधास्त, बेफाम आणि साहसी निर्णयांसाठी ओळखल्या जाणाऱ्या ट्रम्प यांनी शंभरहून अधिक निर्णयाच्या फाईल्स व्हाईट हाऊसमध्ये तयार ठेवलेत. कॅपिटल हिलवर त्यांच्या शपथविधी सोहळा झाल्यावर ते फक्त त्यावर सह्या करणार आहेत. त्यातील अनेक निर्णयांचा परिणाम भारतावर होईल अशी शक्यता आहे. त्यापैकी हे महत्त्वाचे पाच मुद्दे. अमेरिकेत काम करण्यासाठी एच वन बी व्हिसा आवश्यक असतो. हा व्हिसा घेणारे सत्तर टक्के भारतीय असल्याचं आकडेवारी सांगते. त्यामुळे एच वन बी व्हिसाबाबत ट्रम्प काय निर्णय घेणार याकडे अनेकांचे डोळे लागलेत. बेकायदा स्थलांतरितांवर संक्रांत. अमेरिकेतील बेकायदा स्थलांतरितांना घरी पाठवण्याचा मोठा कार्यक्रम आखणार असं ट्रम्प यांनी आधीच बजावले. मेक्सिको सीमेवर त्यासाठी भिंतही बांधली जाऊ शकते असंही काहींचं म्हणणं आहे. बेकायदा स्थलांतरितांमध्ये अनेक भारतीयांचाही समावेश असू शकतो. भारत, जपान, ऑस्ट्रेलिया आणि युनायटेड स्टेट्स यांच्या क्वाड संघटनेला ट्रम्प यांच्यामुळे बळ मिळेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. प्रशांत महासागरावर पर्यायानं चीनवर अंकुश ठेवण्यासाठी अमेरिका क्वाडचा उपयोग करेल असंही म्हटलं जात आहे. चीनवर अंकुश ठेवण्यासाठी अमेरिका क्वाड देशांवर आपलं संरक्षण बजेट वाढवण्यासाठीही दबाव आणू शकतं असाही अंदाज आहे. हवामान बदल आणि त्यामुळे जगभर येणारी नैसर्गिक संकटे गेल्या काही वर्षांमध्ये वाढली आहेत. पण ट्रम्प पर्यावरण वगैरे गोष्टींना काहीच किंमत देत नाहीत. त्यामुळे ते पर्यावरण रक्षणाचे बंधन घालणाऱ्या पॅरिस करारातून अमेरिकेला बाहेर काढतील अशी शक्यता आहे. हर्ले डेव्हिडसन ही ट्रम्प यांची आवडती मोटारबाईक आहे. तिच्यावर आयात कर कमी करावा यासाठी भारतावर दबावही आणू शकतात. तरुणाईचं आकर्षण असलेली हर्ले डेव्हिडसन बाईक कदाचित स्वस्त होऊ शकते. त्याशिवाय नवी कररचना, एन आर I जनतेच्या मुलांचं नागरिकत्व असे अनेक मुद्दे भारतीयांवर परिणाम करू शकतात. खरं तर ट्रम्प बोलतात एक आणि करतात दुसरंच असंही अनेकदा दिसलंय. त्यामुळे ट्रम्प सत्तेवर आल्यावर नेमकं काय काय करतात हे पाहण्यासाठी व्हाईट हाऊसमधून काय काय बाहेर पडतंय ते पाहावं लागेल. निलेश बनेसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.